Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शुक्रवार आणि हे पहा इकडे नाश्त्याला केलेले आहे पोहे सकाळी. आता हे बघा हे गेले आंघोळीला आणि दुसरीकडे बघा काय ठेवलं आहे. इकडे थालपीठ विरांशच्या टिफिनची तयारी. का तर विरांश आता स्कूलला जाणार आहे, शाळेत जाणार आहे, तर हे सोडवणार आहे. तर म्हटलं रसिका म्हणली तुझ्याकडेच आणून सोडते विरांशला. आज जायचं आहे विनायकला ऑफिसला. रोज रोज उशिरा चालत नाही, एक दोन दिवस ठीक होतं, 2-3 दिवस. आज बघा, आज हे म्हटलं की मी सोडतो विरांशला स्कूलला. मग 10 वाजता स्कूल असते, आता वाजले सकाळचे 9. तर माझं इकडे स्वयंपाक झालेला आहे, कारण का टिफिन द्यावा लागतो ह्यांना, आम्हाला पण लागतंच आहे. पण 9च्या आत ह्यांना मी लगेच करत असते पटदिशी. तर बघा सासूबाईंचं चाललंय नाश्ता, सासूबाईंना दिलेले आहेत पोहे. हे बघा इकडे सासूबाईंचं चाललंय नाश्ता आणि विरांश येईलच आता. तर आज म्हटलं त्याला इकडंच सोड, म्हणजे इकडच्या इकडं हे पण सोडतील स्कूलला आणि मग मी थोड्या वेळाने जाईन रसिकाकडे. आता झाला आज शुक्रवार एक झालं, उद्या तर उद्या परवा 2 दिवस सुट्टी असतात, एक दिवस ॲडजस्ट करायचं. सगळे मिळून असं सहकार्य केले तरच होतं. हे पहा इकडे विरांशला टिफिनला देता येईल. आता पोहे जर खाल्ले त्यांनी नाश्त्याला तर ठीक आहे. पाहूया, मी सगळं करून ठेवलेलं, बटाटा पण उकडून ठेवलेला एक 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 एक. आणि हे बघा इकडं काकडीची कोशिंबीर केलेली आहे, यांना टिफिनमध्ये देते. आणि पहा हे पहा यांचं इथं टिफिन, भाजी भरलेली आहे, कारल्याची भाजी. हे पहा इकडं कारल्याची भाजी केली आहे. तर आम्ही रोजचा प्रश्न आता केली आहे, म्हटलं आता हे खातात का नाही बघू, चला देता येईल टिफिनला, म्हणून कारल्याची भाजी यांना टिफिनमध्ये दिलेली आहे डब्यामध्ये. मीच निघाले विरांशला आणायला, कारण का विरांशचं टिफिन, हे बॅग, स्कूल बॅग आणि विनायकची बॅग हे सगळं विनायकला का घेऊन येता येणार नाही, म्हणून म्हटलं चला मी आणायला चालले विरांशला आता ग्राउंड फ्लोअर आला.
आता मी
कुठे काम चाललंय?
चला आमच्या लिफ्टपाशी आले. हे दाबा बटन.
माझं.
हे बघा विरांशला आणले स्कूलची बॅग. विरांशी आजी चले स्कूल चले हम. स्कूलचं दप्तर मी घेतलं विरांशचं.
गॉगल.
गॉगल इथं पुढे आहे ह्याच्यात. घालत नाही ना गॉगल? घालायचंय का? घालायचं तुला गॉगल ना?
गेल्यावर करायचं.
हां, खाली गेल्यावर घालू. हां, हे पहा विरांश स्कूलला निघाला आता. म्हण हम स्कूल चले हम म्हणायचं. काय म्हणायचं? स्कूल चले हम.
वरती जाल.
वरती चालली ना? हां, अशीच जाती वरती. कसं कळतं तुला वरती चालली आहे खाली चालली आहे?
हुशार आहे म्हणा मी, हुशार आहे.
लिफ्टवर चालली आहे, खाली चालली आहे. विरांश कसं बोलतो
खाली.
आता खाली येते आता.
आता खाली. ते बघा बघा, ॲरोकडे लक्ष असतं त्याचं.
हा, त्याला कळतं सगळं.
हां, बसलाय का रे वीरा? टोपी का पकडली? आम्ही निघालो बघा स्कूलला आणि विरांश टोपीच पकडून बसलाय. विरांशला वाटतं टोपी पडती काय, टोपी पडती काय. हा, दोघांच्या मध्ये बसल्यामुळे ना त्याला वाटतं टोपीच पडतीये. <laughs> आबा पकडले, आबा पकडले नीनाला. हा, विरांशला आबा कसे पकडतात. हे बघा इथं चौकामध्ये ना जाम गर्दी असते. आणि नेमकं काय झालं, त्या दोन मुली गाडीवरनं पडलेल्या टर्न करताना, टर्न होताना, आणि त्यांचे कपडे विपडे खराब झालेले होते. ट्रॅफिक बघा, मग काय फार गर्दी असते. हा, टँकर, स्कूल बस आणि कसा तरी रस्ता काढत काढत आलो आम्ही आता. विरांशला स्कूलमध्ये सोडलं. हे बघा सकाळचे वाजलेले आहेत 11:30 वाजलेले आहेत आणि मी माझ्या घरचं पण सगळं आवरून आलेली आहे. आणि आज येणार नाही आहे रसिकाची मावशीबाई. रसिकाकडे जे काम करणाऱ्या मावशी आहेत झाडू पोछा आणि भांड्याच्या, त्या आज काय येणार नाही. एकच आहेत त्या, म्हणजे झाडू पोछा आणि भांडी दोन्ही कामं त्या करणाऱ्या मावशी आहेत. म्हणजे एकच मावशी दोन्ही कामं करतात. त्याच्यामुळे कसं त्या नाही आले की सगळा लोड पडतो रसिकावर सुद्धा लोड पडत असतो. पण काय रसिका काय केली, जेवढी जमेल तेवढे भांडे घासलेली आहे रसिकाने. आणि मग मी म्हटलं राहू दे रसिका, मी घासती आहे. ती म्हणली नको मम्मी, मी आले की घासेन.
विनायक जाता जाता वॉशिंग मशीन लावून गेलेला होता जावई. तर आता कपडे वाळत टाकते मी आणि विरांशला करायचं आहे. विरांश स्कूलवरून येईपर्यंत सगळं कामं आवरून त्याला करणार आहे मी सॉस. रसिका घरी सॉस बनवत असते त्याला बिना केमिकल युक्त असे, म्हणजे घरचेच साहित्य वापरून. तर चला मी पहिला हे कपडे वाळत घेते, वाळत टाकून घेते आणि भांडी आवरते, सगळी कामं करून घेते आणि तुम्हाला दाखवते सॉस कशी करते मी. रसिकाने मला सांगितले सॉस कशी करायचे, सॉस करण्याची पद्धत सांगितलेली आहे. तर चला मी आता पहिला आवरून घेते कामं आणि बनवूया आपण सॉस. हे पहा रसिकांनी ऑलरेडी इथं हे बघा टमॅटो आणि बीट, एकच बीट घातलं आहे आणि बाकीचे टमॅटो हे चिरून ठेवलेले आहेत. तर मी आता काय करते माहिती का, मिक्सर नाही कुकरमध्ये, मोठ्या कुकरमध्ये उकडायला ठेवते. बिना पाणी टाकता खाली पाणी टाकून उकडून घेते. त्याच्यामध्ये ना उकडतानाच काय घालते माहिती का, उकडताना दोन लवंगा आणि 2-4 लसणाच्या पाकळ्या घालते. 2 लवंगा घालते त्यामध्ये. हे बघा 2 लवंगा टाकलेत. कुकरमध्ये पाणी घेते, ॲक्वाचंच घेते. हे बघा कुकरच्या भांड्यामध्ये खाली पाणी टाकले आणि ह्या भांड्यामध्ये मी टमॅटो आणि बीट टाकले, 2 लवंगा टाकलेले आहेत. हे बघा इथं 3च हे लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आणि आता 3 शिट्ट्या करून हे 3 शिट्ट्या काढते, याला झाकण लावते पहिला. हे बघा अशा प्रकारे हे कुकर मी लावलेला आहे आणि शिट्ट्या होऊ देते. 3 शिट्ट्या झाले की बंद करणार आहे. हे पहा आपल्या वेळेस होतं का असं मुलांना वेगळं सॉस, सॉस कधी मिळतच नव्हतं पहिली गोष्ट. आमच्या मुलांना कधी लवकर सॉस आम्ही दिलाच नाही आणि परिस्थिती पण नव्हती एवढी सॉस. पण आता बघा सॉस म्हणजे अगदी कॉमन झालेलं आहे. ब्रेडला सॉस लावून खाणं, कशाबरोबर पराठ्यासोबत सॉस खाणं, नुसतं सॉस काही काही जण खात बसतात असं झालेलं आहे. पण आमच्या पोरांच्या वेळेस काहीही नव्हतं. आता बघा पोरांना वेगळा सॉस पाहिजे, तर चला असो, इकडे मी लावलेला आहे कुकर, तोपर्यंत हे आवरून घेते शिट्ट्या होईपर्यंत सगळं. पहा असे शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. थोडं थंड होऊ देते, गरम आहे. आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते आणि मग पुढचे प्रोसिजर दाखवते कशी करते ते. पहा मिक्सरमधनं हे काढलेलं आहे, हे पहा. आणि आता ह्याच्यामध्ये साखर कढईमध्ये टाकते. हे पहा, ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ किंचितसं आणि साखर टाकणार आहे आणि चांगलं आटू देणार आहे, शिजू देणार आहे चांगलं त्याला. हे पहा, मीठ आणि साखर घातलेली आहे आणि तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं तुम्ही साखर घालू शकता. सहसा कसं असतं, हे टमॅटो एवढे आंबट नसतात, तर साखर कमीच लागते. तर थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे आणि सगळं रेडी झाले की थोडंसं लिंबू पिळायचं आहे. हे पायातलं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि हे पहा लिंबू पिळते, यातली ना बी काढते, थोडंसं लिंबू पिळते. हे पहा इथे लिंबू पिळले. आता थोडंसं हलवते आणि खाली काढून ठेवले, ठेवते, आपोआप ते घट्ट होतं, कारण की साखर असं साखरेचा होतो पाक. चला तर मग तुम्ही पण मित्र मैत्रिणींनो तुम्ही असं करता का, घरी सॉस करत असता का? तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे माझं करणं बरोबर आहे का, जी मेथड आहे ती माझी बरोबर आहे का, ती नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.